एका वर्गखोलीची रुंदी 6 मीटर व लांबी 8 मीटर आहे, तर 640 सेमी क्षेत्रफळाच्या किती फरशा या खोलीत बसतील? तर पहा, एकूण फरशा आपल्याला काढण्यासाठी काय करावं लागेल? वर्गखोलीचे क्षेत्रफळ छेद फरशीचं क्षेत्रफळ. वर्गखोली आयताकृती असल्याने याचं क्षेत्रफळ सूत्र काय? लांबी गुणिले रुंदी, म्हणजेच 6 8 48 आणि मीटर सेंटीमीटरमध्ये आपल्याला करण्यासाठी आपल्याला हे शून्य वाढवायचे आहेत. भागिले काय करायचं? 640, हे तर सेमीमध्येच दिलेलं आहे. मग पहा, हे शून्य शून्य कॅन्सल. आता काय येणार आहे? 8 8 64, 8 8 6 48. मग किती शून्य? पहा, 1 2 3 0, म्हणजे 6000 छेद 8. मग पहा, 8 1 8, 8 7 56, 4 राहिले, 8 45 0 0, म्हणजे 750 फरशा या खोलीमध्ये बसतील. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे जर प्रश्न असेल तर आपल्याला काय करायचं आहे? एकूण फरशा कसं काढायचं आहे? त्या खोलीचं क्षेत्रफळ भागिले त्या फरशीचं क्षेत्रफळ करायचं आहे. हे सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, तरच तुमचं उत्तर हे अगदी बरोबर आहे. आणि युनिट